एकनाथ खडसे हा गुन्हेगारच माणूस आहे गुंडच माणूस आहे एक गुन्हा काय जेव्हा अनेक गुन्हे आणि एकनाथ खडसेनी पोलीस स्टेशन मध्ये जाऊन मी ते वाईक बघितलं मी इकडे नव्हतो पण मी टीव्हीच्या आपल्या माध्यमांच्या माध्यमातून बघितलं की पोलीस स्टेशन मध्ये जाऊन पोलीस अधिकाऱ्याला असली स्वीकार करणे कार्यरावी करणे एकदम घानेड्या तुच्छ दर्जाने वागणूक देणे विशिष्ट लोकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी आग्रह धरणे अशाच पद्धती तीस वर्षापासून गेल्या तीस वर्षा खडसेच इथे कायम होतं आणि खडसे त्याच पद्धतीने तशाच पद्धतीने लयाला गेले भल्याचे नाही उपद्रव मूल्यता खूप आहे उपयुक्त मूल्यता काही नाही पोलीस स्टेशन मध्ये जाऊन एखाद्या पोलिस अधिकार धमकवणारा गुंडानेच कोण आहे लोकांना गुंडा बनतो आम्हाला गुंडा बनतो तू कोण आहे आपण बघितलं पाहिजे आपलं स्वतःचं आत्मचिंतन केलं पाहिजे स्वतः नंतर बाबी मागता शिवाय त्याचा बाबी मागतात काय वय आपलं किती वर्ष आपण त्या सभागृहात काढले आपण काय बोललो पाहिजे आपण जबाबदार व्यक्तिमत्व आपल्याला पाहून लोक भविष्यामध्ये आपला फॉलोअप करत असतात एवढं पण ज्या लोकांना भान नाही त्या माता फिरलेला माणूस आहे